फर्स्ट डेला ना मला खरं ते नेगेटिव्ह असं वगैरे करताना ना मलाच हसू येत होतं. तिचा ना राग आहे की मला कंपनी विकायची नव्हती आणि विक्रमने एवढी मोठी ऑफर दिली की बाबा लगेच उभे राहिले की ओके, डील डन, मला आता कंपनी माझी पाहिजे ऑन एनी बेसिस. हा जो विक्रम आहे, नालायक कॅरेक्टर आहे, तिला रमाचा पण राग आहे की काय गावंढळ आहे वगैरे अशा टाईपचा तिचा राग आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. रमा राघव या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि मालिकेत अगदी सुंदर अशी अभिनेत्रीची एंट्री झालेली आहे. veena jagtapची एंट्री झाली आहे. वीणा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, how you?
अगदी मजेत आहे आणि खूप सुंदर लुक आहे.
Thank you.
वाटत नाहीये विलन आहेस, पण आहेस तू विलन. कॅरेक्टर बद्दलच काय सांगशील?
ॲक्च्युली ना कॅरेक्टर असं आहे की बघ, ती नेगेटिव्ह आहे, ठीक आहे, म्हणजे नेगेटिव्ह ॲज इन ती खूप ओव्हर ॲम्बिशियस आहे. तिच्या बाबांची एक कंपनी होती आणि मग ती विक्रमने येऊन विकत घेतली, तर तिचा ना राग आहे की मला कंपनी विकायची नव्हती आणि विक्रमने एवढी मोठी ऑफर दिली की बाबा लगेच उभे राहिले की ओके, डील डन. सो तिला ना तो राग आहे बाबांवर पण की अरे मी तुला नाही म्हणत होते ना आणि तू त्याला विकली, अच्छा मला विचार तरी, like I was the one who was about to get the company. Tu like मी एवढ्या इतके वर्ष मेहनत करून तू ती कंपनी सहज विकून टाकली just because he offered you big amount. अच्छा, त्यानंतर मला आता कंपनी माझी पाहिजे ऑन एनी बेसिस, म्हणजे बेग बोरो स्टील मला ती कंपनी हवी आहे. आता हा जो विक्रम आहे, नालायक कॅरेक्टर आहे, हा काय करतो माहिती आहे का, हिला म्हणतो की तू मला रमा मिळवण्यात मदत कर तर मी तुला तुझी कंपनी रिटर्न देईन. तसं बघायला गेलं तर ही बिचारी नेगेटिव्ह नाही, खूप ॲम्बिशियस आहे की अरे मला काम करायचं आहे, मला ती कंपनी चालवायची आणि माझ्या बाबाने विकली, so now I will get the company back, म्हणून ती त्या विक्रमला सपोर्ट करते. आणि ती अति ॲम्बिशियस असल्यामुळे तिला रमाचा पण राग आहे की काय गावंढळ आहे वगैरे अशा टाईपचा तिचा राग आहे. सो ऑल ओव्हर हे कॅरेक्टर असे की ओव्हर ॲम्बिशियस आहे आणि त्या विक्रमला कंपनी मिळाल्यानंतर ती दाखवणार आहे की तुला मी बघते, माझी कंपनी येऊ दे.
म्हणजे तू विलन नक्कीच नाहीयेस, तू तुझ्या स्वप्नांना धरून आहेस.
एक्झॅक्टली.
बरं, कलर्स मराठी वाहिनीवर लीड रोल केलाय, बिग बॉस मध्ये तू दिसली आहेस आणि आत्ता मालिकेत.
हां,
हा प्रवास कसा आहे आणि कलर्स मराठी अगेन कलर्स मराठीवर आहेस, काय सांगशील याबद्दल?
येस. ऑनेस्टली टेलिंग you, म्हणजे कलर्सने मला चान्स दिलाय. लाईक आज जे काही थोडंफार मला सगळे ओळखतात ते that is because of Colors channel. किंवा मला जर तो ब्रेक मिळाला नसता, कारण मला जो फर्स्ट शो मिळाला तो पण गाजला. सी, चान्स मिळणं is difficult, पण ते मेंटेन करणं is more difficult. म्हणजे एक शो केला आणि मग मी लाईक गायब झाले असते, 4-5 वर्ष दिसले नसते तर कोणाला लक्षात राहिलं असतं ना. पण कलर्समुळे मला लोकांनी आज म्हणजे पहिला show Colors, second show Colors है ना, हां आता हा थर्ड शो कलर्स, म्हणजे ना मला असं वाटतं की I am so blessed की त्यांना वाटलं की मी हे नेगेटिव्ह करू शकेन. कारण मला पहिला फोन हाच आला की तुला नेगेटिव्ह करायला आवडेल का? म्हटलं why not. मला ते ग्लिसरीन घेऊन रडून वगैरे बस झालं यार. मी साडी सी मी डिसरिस्पेक्ट नाही करत आहे, मला ट्रेडिशनल वेअर खूप आवडतं, पण मला असं होतं की अरे काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करायचं आहे लाईफमध्ये. साडी, ड्रेसेस ह्या गोष्टी आहेतच, पण लुक मला एक्सपेरिमेंट करता येत नव्हता त्याच्यात, कारण तू कितीही वेगळी साडी नेस तू दिसणार सेम आहेस. कारण साडी नेसली की मग आपण बंद करतो, राईट, आणि तुम्ही सेम दिसता. सो ना मला असं होतं की यार काहीतरी आपल्याला वेगळं करायचं लाईफमध्ये. अँड थँकफुली हे कॅरेक्टर आलं. आमच्या प्रोड्युसर मॅम आहेत तिकडे, त्यांच्याकडून पण मला फोन आला की लाईक वीणा तुला नेगेटिव्ह करायला. म्हटलं ओके मला आवडेल. सो that's how इकडे आले. आणि तुला सांगू ही प्रोसेस अशी होती की संध्याकाळी मला फोन आला एक 4 ते 5 वाजता आणि रात्री 12 वाजता I was finalise for this character. So मला वाटतं की हे माझ्यासाठीच होतं की वीणा हे नेगेटिव्ह करणार. सो that's how. And मला तर मजा येते करायला.
विलन म्हणून वागायला किती छान वाटतंय, म्हणजे याआधी छान छान भूमिका केल्यात आणि त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या नजरेत अजून छान बसली आहेस तू, पण आता विलन करताना किती मजा येते?
येस. मी तुला जेन्युइनली सांगू, मला ना मी त्या पात्राकडे विलन किंवा पॉझिटिव्ह नेगेटिव्ह असं बघतच नाही. मला जे एक कॅरेक्टर दिलंय ते कॅरेक्टर मला प्रामाणिकपणे करायचं आहे. त्या कॅरेक्टरचा माइंडसेट काय, त्या कॅरेक्टरचा आत्मा काय हे बघायचं आहे आणि ते खूप चोखपणे करायचं आहे. ते मग पॉझिटिव्ह असेल, नेगेटिव्ह असेल, साईड रोल असेल, कुछ भी होगा, मला ते करायला आवडेल. आणि जेन्युइनली टेलिंग you, grey तुम्ही जेव्हा करता ना तेव्हा तुमच्याकडे खूप व्हेरिएशन्स असतात करायला. आणि तुला सांगू, फर्स्ट डेला ना मला खरं ते नेगेटिव्ह असं वगैरे करताना ना मलाच हसू येत होतं, कारण मी कधीच केलेलं नाही आहे. आणि की अरे वीणा राग, थोडा राग, मी जेन्युइनली रिअल लाईफमध्ये तशी नाही, मला हसायला खेळायला मी खूप टॉकेटिव्ह आहे. सो मला ते सगळं आवडतं. तसं कॅरेक्टर आलं असतं तर बहुतेक मी अजून बेस्ट दिलं असतं, म्हणजे नॅचरल आलं असतं. हे करताना ना मी ना थोडंसं असं ना दात खा दात खा म्हणलं मग दात तुटतील अरे <laughs> किती.
पहिल्या दिवशी जेव्हा पॅकअप झालं घरी जाऊन आरशात बघून असं ट्राय केलंयस का?
नाही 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 नाही, असं काही नाहीये. पण मला ना एक गोष्ट मेन्शन करायला आवडेल की ह्या सगळ्यांनी मला इतकं इतकं छान welcome दिलं ना सेटवर की मला असं वाटलंच नाही की माझा फर्स्ट डे किंवा सेकंड. इवन रमा, राघव किंवा बाकीचे हे सगळे खूप छान आहेत. म्हणजे मी आल्यानंतर असं नाही वाटलं की मी न्यू आहे ह्यांच्या टीममध्ये किंवा सो त्यामुळे बहुतेक मला तो पहिला दिवस फर्स्ट डे सारखा वाटलाच नाही असं. आणि सुवर्ण, आणि हां अजून एक, माझं जेव्हा मी आधी ॲक्च्युली हिंदीमध्ये कॅमिओज वगैरे करत होते आणि फर्स्ट मला जे मराठीत काम दिलं ना ते सुवर्णाताईंनी दिलेलं आणि सुवर्णाताई ह्या शोच्या प्रोड्युसर आहेत. सो ज्या दिवशी त्या मला भेटल्या ना, मी म्हटलं माझं पहिलं काम तुम्ही मला दिलं मराठीतलं, so I am so thankful. तर त्या म्हणाल्या welcome to the family. It was so kind, it was so welcoming. So काय सांगू तुला आता, मला मजा येते सगळंच.
बरं, 400 भाग मालिकेचे पूर्ण झालेत आणि इथे फोटो दिसतोय, सो हे बघून कसं वाटतंय?
हे बघ, कोणत्याही शोचे 50 भाग, 100, 200, 300, 400, 4000 भाग झाले ना, प्रत्येकाला तेवढाच आनंद होतो, तेवढीच खुशी होते. कारण बहुतेक सगळ्यांना हे माहिती नसतं, पण तुम्हाला माहिती आहे की सिरियलच्या शूट मागे ह्या सगळ्या टीमची मेहनत आहे. सो असे 50 ते 100 लोक रोज सेटवर, आर्टिस्ट तुम्हाला दिसतात ऑन कॅमेरा, पण ही माणसं बिहाइंड the camera काम करतात, म्हणून ते आर्टिस्ट तुम्हाला तितके छान दिसतात, अप टू डेट दिसतात. सो 4000 भाग झाले ना तरी आम्हाला तेवढाच आनंद होईल. सो त्याच्यात कुठेच कमतरता किंवा पार्शलिटी येणार नाही की 400 झाले, ये I am happy, 4000, ये I am very happy, असंच होणार आहे. सो मी तर खूप हॅपी आणि त्यांनी आम्हाला 400 एपिसोड हे आधीच झाले होते आणि त्यानंतर आम्ही एंटर झालो आणि आज सेलिब्रेशन आहे, आम्हाला त्याचा भाग होता आला, त्याच्यापेक्षा मोठं काय असेल.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील विलन म्हणून आणि वीणा म्हणून पण?
मी तुला सांगू खरं, I belong to like very middle class family आणि तिकडून मी स्ट्रगल करत आज जिकडे कुठे मी आहे लाईफमध्ये ना, ते म्हणजे देवामुळे आहे मी आणि ह्या प्रेक्षकांमुळे. कारण त्यांनी एक्सेप्ट केलं नसतं ना राधा म्हणून, किंवा बिग बॉसमध्ये पण काही लोकांना मी आवडले, काही लोकांना मी नाही आवडले, पण 80% लोकांनी मला खूप प्रेम दिलं. मी चुकले तेव्हा मला राग पण दाखवलं की ये गलत किया यार, ये नव्हतं करायला पाहिजे. सो मला वाटतं की मी जी काही आहे त्यांच्यामुळे. सो आत्ता पण जे मी निगेटिव्ह कॅरेक्टर करते ते प्लीज तुम्ही एक्सेप्ट करा. तुम्हाला काही आवडत असेल नसेल तर प्लीज मला इंस्टाग्रामला सांगा आणि त्या पद्धतीने मी ते रेक्टिफाय करण्याचा, मॉडिफाय करण्याचा प्रयत्न करेन. That's it.
बरं, जाता जाता एक कॉम्प्लिमेंट देईन, चित्राचं लॉकेट खूप छान आहे. सो आम्हाला ते आवडलंय.
Thank you, thank you so much, thank you so much, thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.